पत्रकारितेतून सामाजिक कार्य करणारे ग्रामीण रायगड भूषण पत्रकार दीपक यशवंत पाटील. Raigad OV news, Roha Harishchandra Mahadik. Deepak Patil यांचा जन्म रायगड जिल्ह्याची राजधानी मानल्या जाणाऱ्या अलिबाग तालुक्यातील सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात प्रसिद्ध वाघरण गावात झाला. वाचन आणि लेखन छंद असल्याने 1991 साली पदवी प्राप्त करून आपले स्वप्न साकार करण्यासाठी 2 वर्ष संघर्ष करीत होते. पण अपयशानंतर वृत्तपत्र लेखनाला सुरुवात केली. जवळपास 3 वर्षे अनेक सामाजिक समस्यांवर न्यायासाठी रायगड जिल्ह्यातील अग्रगण्य दैनिक कृषीवलमधून लिहायला सुरुवात केली. कृषीवल वार्ताहर म्हणून पहिले ओळखपत्र हाती आले. तेव्हापासून लेखनाला सुरुवात झाली ती पत्रकार म्हणून. समाजाला भेडसावणाऱ्या तत्कालीन पाणी, रस्ते, वीज, शिक्षण, दळणवळण, दूरध्वनी, आरोग्य, स्मशानभूमी, शेती आदी विषयांवर दैनिक कृषीवलमधून वाघरण वार्ताहर म्हणून अनेक वार्तापत्र प्रसिद्ध झाली. त्यानंतर रत्नागिरी टाइम्स, सागर, वादळवारा, किनारपट्टी या दैनिकांचा वाघरण वार्ताहर म्हणून अधिकृत वार्ताहर देखील झाल्याने लेखन करीत असताना दैनिक कुलाबा दर्पण, दैनिक जनोदय, दैनिक पुढारी, दैनिक नवराष्ट्र व अन्य दैनिकांतून बातमीदार म्हणून काम पाहिले आहे. तर साप्ताहिक जनप्रवाह, साप्ताहिक क्राईम स्टोरी आणि क्राईम साईटसाठी प्रतिनिधी म्हणून काम केले आहे. सन 2007 साली स्वतःचे त्रैमासिक रायगड मित्र नियतकालिक सुरू केले. त्याच माध्यमातून सन 2010 पासून रायगड मित्र या नावाने संपादक दीपक ताराबाई यशवंत पाटील म्हणून दिवाळी अंकाची निर्मिती केली असून सलग 15 वर्ष प्रसिद्ध होत आहे. नवोदित साहित्यिकांसाठी व्यासपीठ उपलब्ध केले आहे. कुटुंब, ग्रामस्थ, मित्र केवळ यांच्या सहकार्याने हे काम सुरू आहे. वाघरणच्या धुरंधर संगीत नाट्य मंडळाच्या काही नाटकांमधून अभिनय देखील केला आहे. सन 2010 मध्ये स्वतःची सेवाश्रम सामाजिक विकास सेवा संस्था वाघरण, रायगड स्थापन करून अनेक सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आरोग्य व आध्यात्मिक कार्य आजपर्यंत अखंड सुरू आहे. यासाठी संस्थेचे संचालक मंडळ मोठे सहकार्य करीत आहे, तर ग्रामस्थ देखील पाठीशी आहेत. या प्रवासात गाव, विभाग, तालुका, जिल्हा पातळीवर विविध संस्थाचा पदाधिकारी व सदस्य म्हणून कार्यरत असलेले दीपक यशवंत पाटील हे सन 2018 ते 2023 या पंचवार्षिक काळासाठी ग्रामपंचायत सदस्य म्हणून शेकापचे निवडून आले होते. 30 वर्षांच्या या कारकिर्दीत त्यांना अनेक पुरस्कार लाभले असून कार्याची दाद घेतली आहे.
यामध्ये सन 2022चा रायगड जिल्ह्याचा सर्वोत्तम रायगड_भूषण पुरस्कार तत्कालीन पालकमंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते PNP नाट्यगृह, अलिबाग येथे झाला आहे. रायगड रत्न, महाराष्ट्र रत्न, जीवन गौरव, आदर्श पत्रकार भूषण, आदर्श पत्रकार बहिणाई गौरव, माणगाव तालुका पत्रकार संघाचा पत्रकार भूषण इत्यादी रायगड, मुंबई, ठाणे येथून पुरस्कार देखील प्राप्त झाले असून 20 डिसेंबर 2024 रोजी द्रोणागिरी भूषण सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार देखील दिला आहे. सूत्रसंचलन आवड असल्याने सरपंच ते नगरविकास मंत्री प्रमुख असलेल्या कार्यक्रमांचे सूत्रसंचलन केले आहे, आजही करीत आहेत. हे काम निस्वार्थ सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यात अनेक मित्र असल्याने प्रसंगानुसार एकमेकांना त्याचा उपयोग होत आहे. पत्रकारिता हे त्याचे मूळ आहे. दिपक पाटील यांना साहित्य लेखन आवड असून विविध लेख, कथा, कविता, चारोळ्या प्रकाशित झाल्या आहेत. हे काम अविरत सुरू आहे. या 30 वर्षांच्या कारकिर्दीत पत्नी ज्योती पाटील व मुलगा क्षितिज पाटील, आई ताराबाई पाटील, परिवार, मित्र आदींचा पाठिंबा कायम राहिला आहे. दिपक पाटील यांना पुढील वाटचालीसाठी रायगड ओव्ही न्यूज कडून खूप खूप शुभेच्छा.
आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल, सदैव आपल्यासोबत. रायगड ओवी न्यूज चॅनल नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.